अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, 200 रुपये कॅरेट शिमला, 200 रुपये कॅरेट. 220 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 220, 220 रुपये कॅरेट शिमला. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारची शिमला मिरची पाहू शकता मित्रांनो. बाबा, व्हेरायटी कोणती? बाबा, व्हेरायटी कोणती आहे? पॅलेटियन. 250 रुपये कॅरेट शिमला मिरची. 104 रुपये कॅरेट अशा प्रकारचं गॅलन वांग पाहू शकता मित्रांनो. 104, 104 रुपये कॅरेट गॅलन वांगी. अशा प्रकारचे बारटोक वांगे पाहू शकता मित्रांनो. 110 रुपये कॅरेट, 110, 110 रुपये कॅरेट. 140 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगी 140, 140 रुपये कॅरेट.
कोणाला आहे?
कमांडर का संपदा?
नाही, आज ते
कमांडर. 160 रुपये कॅरेट अशा प्रकारचे लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो. 160, 160 रुपये कॅरेट, 12 किलो वजन. 235 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके 235, 235 रुपये कॅरेट. 235 रुपये कॅरेट. केंजा आहे का? हे बघा ना किती मोठा आहे साईज. 353 रुपये कॅरेट, 353, 15 किलो भरती मित्रांनो. यंजा व्हेरायटी, एकदम सुपर माल आहे. 353 रुपये कॅरेट. तुम्ही काय आणलं होतं? आपलं आहे नाही? आपलं गाव माऊली गाव?
वैतरणा, वैतरणा.
धन्यवाद. 353 रुपये. 193, 193 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. 193, 193 रुपये कॅरेट. 224 रुपये कॅरेट, 224 अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 224 रुपये कॅरेट. 304 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 304, 304 रुपये कॅरेट.
माऊली काल आले होते का?
काल नाही, परवा होते ना.
आज काय भाव गेले?
आज
240.
240.
ओके, आज किती कॅरेट आणले होते?
आज 83 कॅरेट.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
अकोले, अकोले.
संगमनेर.
संगमनेर.
धन्यवाद. काहीतरी जरा सुधारणा आहे थोडीफार, चांगलं आहे.
चांगलं आहे, बरं आहे.
240 रुपये कॅरेट. आणि ही काय भाव गेली बाबा? 250. 250 रुपये कॅरेट. ही 250 गेली. चांगले. 260 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता. दादा, व्हेरायटी कोणती? व्हेरायटी सांगू शकता का?
ही व्हरायटी फाडी आहे.
फाडिया, चायना व्हेरायटी फाडिया. 260 ना? ओके, धन्यवाद. 260 रुपये कॅरेट चायना. 270 रुपये कॅरेट अशा प्रकारची चायना काकडी पाहू शकता मित्रांनो. ही कोणती व्हेरायटी दादा?
ही फाडिया.
फाडिया. 270 रुपये कॅरेट. एकदम भारी आहे, मस्त.
निमगाव सिन्नर.
निमगावचे शेतकरी. किती कॅरेट आणले आज?
81.
ओके, थोडा अजून भाव वाढायला पाहिजे.
बरोबर.
कमीत कमी 400 तरी पाहिजे नाही?
बरोबर. SK SK.
270 रुपये कॅरेट. माऊली, किती तोडा या?
चौथा तोडा.
बरे गेले का? 440 गावठी वांगे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
500ची लेवल आहे.
ओके, धन्यवाद. 440 रुपये कॅरेट गावठी वांगे. माऊली, आपलं गाव कोणतं?
करंजाळे, करंजाळे, दिंडोरी.
दिंडोरीचं. धन्यवाद. 440 रुपये कॅरेट. 480 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. गावठी वांगे 480. चांगलं केलं. 480, एकदम भारी. 480 रुपये कॅरेट गावठी वांगे.
आमचं
मेघना आहे का?
मेघना.
किती कॅरेट आणले माऊली आज?
14.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
जाणार आहे.
तालुका दिंडोरी.
दिंडोरी तालुका.
290 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. मेघना व्हेरायटी 290. हे सकाळी खुडलं का काल? काल खुडलं.
चालेल चालेल.
काटे काय काय तुटले ना. 290. 370 रुपये कॅरेट मेघना वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 370 रुपये कॅरेट.
या घ्या, या घ्या, या घ्या, या.
370 रुपये कॅरेट अशा प्रकारचे वांगे पाहू शकता. मेघना वांगे. 107 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 107. 107 रुपये कॅरेट. 130 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 130.
130 रुपये कॅरेट. 145 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. दुधी भोपळा 145, 145 रुपये कॅरेट.
हो गेलं.
160 रुपये कॅरेट, 160 रुपये कॅरेट.
हे काय करते?
मी व्हिडिओ बनवतो ताई, यूट्यूबर आहे मी. निर्मल का? 160 रुपये. भावात सुधारणा आहे ना?
आम्हाला नको काढू बरं का.
तुम्हाला नाही काढ, तुम्हाला नाही. 170 रुपये कॅरेट अशा प्रकारचं. हे नाव का टाकलं हो? व्यापाऱ्याचं नाव आहे का?
नाही, हे मी टाकलाय, माझ्या घरी येऊन आलो.
ओळखर म्हणून. माऊली कुठले गाव कोणतं आपलं? पेठमध्ये गाव. धन्यवाद. 170 रुपये कॅरेट. 201 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो. लेबल बाबा काय? 201 रुपये कॅरेट दुधी भोपळा. 237 रुपये कॅरेट. 237, 237, 237 रुपये कॅरेट. रुशियन व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकतो. 237. 385 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. रुशियन व्हेरायटी कारले 385, 385 रुपये कॅरेट. 404 रुपये, 4 मालामध्ये 400 रुपये कॅरेट. रुशियन व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
चांगला भाव गेला.
420 रुपये कॅरेट. इकडं नाही भाव भेटला असं. बाबा कोणती व्हेरायटी? व्हेरायटी माहीत आहे का? रुशियन. ठीक आहे, धन्यवाद. 420 रुपये कॅरेट. 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. दोडके 300, 300 रुपये कॅरेट. 421 रुपये कॅरेट अशा प्रकारचा दोडका पाहू शकतो मित्रांनो. 421. बाबा व्हेरायटी कोणती बाबा?
निर्मल, निर्मल.
निर्मल. ठीक. 421 रुपये कॅरेट. 680 रुपये कॅरेट.
बोला, बरोबर आहे का?
सोरठ व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 680 रुपये कॅरेट. 680. 111 रुपये ओझं मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 111 रुपये ओझं.
मधुबनी एकदम भारी हा, चांगला भाव. आज किती वाजे आणले होते?
आज 125 होते.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
शिवणगाव.
ते कुठं आलंय, तालुका?
तालुका जिल्हा नाशिक.
धन्यवाद. किती, 150 ना?
हा, 125.
150, ओके. मधुबनी एकदम चला चांगलं आहे, जरा सुधारणा आहे काहीतरी.
हा, आज सुधारली जरा.
असे 221 रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माऊली थोडं बघू तेव्हा.
तेवढे मोकळे.
हे 221 गेले.
आम्ही एवढे आलो पाहिजे.
कोणती व्हेरायटी माऊली? 106. काय भाव गेली आज? आज जरा सुधारणा आहे भावात, पण अजून चांगलंच राहायला पाहिजे वातावरण. माऊली कुठले, गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद दादा. 450ने घेतला का? 7 किलो वजन, 450 रुपये कॅरेट. सेंट आहे का?
काय म्हणतो?
सेंट आहे का वीर आहे?
वीर वीर वीर.
60 रुपये कॅरेट कोबी मित्रांनो. बाबा गोल्टी हो बाबा.
बाबा गोल्टी किती घ्यायची तुला?
काय भाव झाला?
बाबा 300 रुपये देतोय.
हा हा, 300 रुपये कॅरेट, एकदम भारी. 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
तुझे कांदे गेले मग बोल.
बरं.
450, ओके, एक नंबर माल.
किती घ्यायचे आहे तुला?
450 रुपये कॅरेट अशा प्रकारचा
नको ठेवू, खालीच ठेव.
बरे, या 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 जाळीवाले पैसे राहिले बरं.
माल पाहू शकता.
हिचे 250 द्यायचे असले मग हिचे परत द्यावं लागते 50 रुपये जर आहे.
450 रुपये कॅरेट.
250 लागतं काय ना.
माऊली काय भाव चालली भेंडी आज? हे सॉरी काकडी, कोणती व्हेरायटी?
शाईन.
शाईन. किती कॅरेट आणले होते?
आम्ही आज 80 कॅरेट आणली होती.
काय भाव मागतायत लोक?
250ची मागणी करतात.
250. फायनल काय भाव विकला?
आम्ही 300, 350, 250.
कमीत कमी. धन्यवाद. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
कृष्णनगर.
तालुका? धन्यवाद दादा. 250 ते 300 रुपये कॅरेट मित्रांनो, शाईन व्हेरायटी माल अशा प्रकारचा. अशा प्रकारची भेंडी पाहू शकता मित्रांनो, 50 रुपये किलो. बॅगेचे वजन आहे 15 ते 20 किलोपर्यंत. 120 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. ते पडलं बघा खाली. 120 रुपये कॅरेट, गोल्टी साईज.
100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गोल्टी साईज 100 रुपये कॅरेट. 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. मोठी साईज.
अरे तुला अहो गडबड नको करू.
200 रुपये. 180 रुपये कॅरेट अशा प्रकारचा एक नंबर माल झालेला मित्रांनो टोमॅटो. 180.